पांडुरंगाच्या नगरीत आलेल्या भाविकांना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी कुठे कमी पडणार नाही. एक हजार बेडचं रुग्णालय पंढरपुरात सुरू करणार आहे. तसेच रांगेत थांबणाऱ्या भाविकांसाठी दर्शन मंडप आणि टोकन दर्शनासाठी निधी देण्यात येईल. विकास करताना कुणाला नाराज केलं जाणार नाही, सर्वांना विचारात घेऊनच विकास केला जाणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. विठ्ठलाची शासकीय महापूजा झाल्यानंतर मानाचे वारकरी बाळू अहिरे आणि आशाबाई अहिरे यांचा सत्कार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आरोग्यमंत्री तानाजी सावंत, पालकमंत्री चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, भरतशेठ गोगावले, आमदार समाधान आवताडे, समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक बालाजी पुदलवाड, ॲडव्होकेट कीर्तिपाल सर्वगोड आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री म्हणाले, वारी हा आनंदाचा दिवस आहे. सलग तिसऱ्यांदा देवाची पूजा करण्याचा मान मला मिळाला. ही पांडुरंगाची कृपा आहे. मागील वर्षांपेक्षा वारकऱ्यांची संख्या यंदा तीस टक्क्यांनी वाढली आहे. अनेक योजना नागरिकांना दिल्यात. पांडुरंगाच्या आशीर्वादाने हे सरकार आपला कारभार करत असल्याचं शिंदे यांनी सांगितलंय.